मंडळी, मी अमित रासम, maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी आलेलो आहे Dadar येथील Dadar येथील आजचा तुम्हाला दाखवणार आहोत तो Street market. आता लवकरच मार्गशीर्षचे उपास चालू होणार आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे इथे आपल्याला पाहायला मिळेल. ह्या इथे रांगोळीपासून ते देवीला लागणाऱ्या घटाचं प्रत्येक साहित्य या इथे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपल्यावर आलेला आपला ऋषिकेश.
छोटा नाही याच्यामध्ये.
त्यामध्ये लहान नाही, असे आहे ना.
गडू एवढूसा आहे.
बघा, सुन सुंदर असं हे ते घटाचं साहित्य आहे वेगवेगळ्या कलरमध्ये.
हे तीस वाले आहेत.
या इथे घटावरती लागणारे दागिने, मंगळसूत्र सर्व काही आहे इथे. तर आता काकी, याची आपल्याकडे प्राइस काय आहे? या घटावरचे लागणारं साहित्य आहे ना हे?
कलशावर बसणारे पाहिजे.
आणि हे सुंदर अशी देवीची मूर्ती बनवली आहे इथे काकीने. त्याच्यामध्ये साईज असते का?
हो हो, नऊ नंबर, सात नंबर, सहा नंबर.
आणि याची प्राइस काय आहे? आता कितीपासून किती साईज मिळेल आपल्याला?
तीन साईज येतात एका क्वालिटीमध्ये.
एका क्वालिटीमध्ये तीन साईज. आणि याची याची प्राइस काय आहे?
तीनशे, अडीचशे, दोनशे.
तीनशे, अडीचशे, दोनशे. आणि हे मुकुट आहेत जे या इथे ठेवलेले,
शंभर पासून तुम्हाला तीन हजारापर्यंत.
शंभरपासून तीन हजारापर्यंत. सुंदर असं नक्षीकाम पण आपल्याला पाहायला मिळतंय त्या मूर्तीच्या मुखवट्यावरती. हा मुखवटा कसा आहे? हा बघा इथे आहे, हा पंधराशे रुपयाला मुखवटा आहे. सुंदर असं आहे.
पंधराशे, तीन हजार आहे, अठराशे.
दीडशे, म्हणजे कसे कसे व्हेरायटी गेलेली असते.
ज्याप्रमाणे व्हरायटी तशी किंमत आहे मुखवट्यांची.
छोटे मोठे. आता हे नॉर्मल आहे, दोनशे दोनशे रुपयाला दोनशे.
हे दोनशे रुपयापासून आहेत.
आणि आधी प्लेन घेतला तर शंभर रुपये.
शंभर रुपये.
किती करताय?
अ, सुंदर अशी डिझाईन आहे.
कोणच नाही. आणि साड्यांमध्ये पण पन्नास पासून साडेपाचशे सहाशे पर्यंत
साड्या कस ह्या सोलापुरी साड्या आहेत का?
कोल्हापुरी साड्या असतात. सोलापुरी ना, कोल्हापुरी.
कोल्हापुरी.
हा,
हां, म्हणजे महालक्ष्मीच्या जशा साड्या तशा.
खणाच्या साड्या असतात.
यांची काय रेंज आहे याची?
कोणती? तीनशे, साडेतीनशे, अडीचशे, साईज वाईज. लास्ट दोनशे रुपयापर्यंत येतात.
साईजप्रमाणे आहे. अच्छा, म्हणजे महालक्ष्मी पॅटर्न म्हणायला हरकत नाही याचं. याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे डिझाईन आहे.
म्हणजे उभ्यामध्ये पण येतात, कोल्हापुरीमध्ये पण येतात.
अच्छा,
सुरी आहे ना त्याला मोठी साईज.
ते वेल्वेटमध्ये आहे का?
हे वेलवेट
काय तीनशे रुपये प्राईस आहे त्याची.
पटोला आहे. हा काय, हा पटोला.
पटोला,
हा घागरा चोली टाईप.
घागरा चोली.
हे जरा सुरी दे करायचे म्हातारीकडनं घेऊन सुरी दे.
या इथे सुंदर असे मुखवटे आहेत देवीचे.
ती इकडे आली आणि तू तिकडे दाखवायला गेली.
हे बघा, हे एक सुंदर आहे. हा कुठला पॅटर्न आहे?
कोणता? महाराणी साडी.
महाराणी.
यात पण कलर येतात.
याच्यामध्ये पण विविध कलर आहेत.
साडेपाचशेची किंमत आहे.
याची साडेपाचशे किंमत आहे.
त्यात लहान घेतली तर साडेचारशे. सात नंबर आणि नऊ नंबर दोन आहेत.
लहान घेत सात नंबर आणि नऊ नंबर. मोठा घेतला तर
साडेपाचशे,
साडेपाचशे आणि छोटा घेतला तर साडेचारशे.
साडेचारशे, पण भाव होणार.
असे हां, म्हणजे बार्गेनिंग तुम्ही करू शकता इकडे आल्यानंतर. हा एक सुंदर आहे छोटासा. याची काय प्राईस आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
जरा सुंदर अशी मूर्ती आहे. याची प्राइस आहे तीन हजार तीनशे. सुंदर असं वर्क केलेलं आहे त्या मूर्तीवरती.
अच्छा, तो यहाँ पे
सोनावणे ना, काकींचं नाव अरुणा सोनावणे आहे. आणि Dadar ला आलात का तुम्ही या इथे या. सुंदर प्रकारचं असं यांच्याकडे सेट आहेत जे मार्गशीर्षच्या गुरुवारी लागतात देवीच्या पूजेसाठी. याची प्राइस काय?
पडलाय मस्त.
चारशे.
नशिबा कोणा पडलेला
चारशे रुपयाला आहे हा. आणखी याच्यामध्ये व्हरायटी सांगा मला जरा.
तो पडतो तू वरचा तिकडं व्हाईट वाला पहिला तिकडचा मोठा.
हे साडेचारशे मार्बल कोटिंग आहे.
मार्बल कोटिंग साडेचारशे.
तो तिकडचा
हे अडीचशेचं आहे.
हे अडीचशेचं.
हे मोठी आहे फायबर कोटिंगमध्ये, हे चारशेचं आहे.
ओके,
मस्त रे, मस्त, एक नंबर आहे.
हे पण फायबर कोटिंग आहे, हे पण चारशेचं आहे.
चारशेमध्ये.
डिझाईन वेगवेगळी येणार प्रत्येकामध्ये, प्रत्येकामध्ये फेस फिटिंग व्यवस्थित येणार. हे असं मार्बल कोटिंगमध्ये आहे, गोल्डन वर्क आहे, हे साडेचारशेचं आहे.
साडेचारशे.
याच्यामध्ये एकविरेचे वगैरे असे आहेत गोल्डनमध्ये, प्लेनमध्ये आहे. हे थ्री हंड्रेडचं आहे,
हा आहे एकविरा मातेचा मुखवटा आहे,
हे थ्री हंड्रेडचं आहे.
तीनशे रुपयेवर. ओके,
त्यामध्ये नवीन काही आलेले आहे, हे टू फिफ्टीचं आहे.
टू फिफ्टी, अडीचशे रुपये. हे असे सुंदर सुंदर मुखवटे आहेत दादांकडे या.
सगळे व्हेरायटी छान येणार सगळे रेग्युलर.
Dadar स्ट्रीट मार्केटला आलात का तुम्हाला हे मिळतीलच हे इथे खाना, Dadar वेस्ट कबूतरखाना. Thank you. सुंदर असा मुखवटा आहे.
हा नाही मस्त.
कशी आहे का माहिती नाही.
किती? हा अडीचशे रुपये.
मस्त आहे.
आणखी हा मोठा मुखवटा आहे तो, हा
ते घ्या ना मोठा,
हा कितीला आहे?
साडेसातशे.
साडेसहाशे रुपये. याल त्याप्रमाणे इकडे आहेत दागिने आहेत.
आणि अडीचशे दोनशे छोटे हे अडीचशेला.
हे अडीचशे रुपये आहे, दोनशे रुपये आहे. बजेटप्रमाणे हे ते सगळं सामान आहे.
घ्या ना, कुठलं कुठलं काय पाहिजे?
हे नारळाचं आहे
ती पिवळीवाली पिवळीवाली
तीनशे रुपये, तीनशे वाले, अडीचशे वाले, दोनशे वाले.
ह्या दोनशेवाल्या आहेत समोरच्या आणि ह्या अडीचशेमध्ये आहेत.
ही दोनशे रुपयाला आहे. दोनशे
हे दोनशे रुपये.
काठपदराचे.
नाही नाही
लाल आहे, हिरवा आहे.
क्या प्राइस है इसका?
एकशे नब्बे.
एक एकशे नव्वद. आणि हे
अस्सी रुपये.
ऐंशीपासनं, हे ऐंशी रुपयाचं आहे आणि हे एकशे नव्वद आहेत. त्याचप्रमाणे बाकीचे पण मुखवटे आहेत इथे, अलंकार आहेत.
बाद में आती है.
सुंदर असे घर आहेत.
माळा आहे.
हे बघा, असे घटाला घालणारे माळ आहे.
महालक्ष्मीचा माळ, ही महालक्ष्मीची अशी
महालक्ष्मीला घटाला जे घालतात ना ती माळ आहे.
मंगळसूत्र सुद्धा आहे अवेलेबल.
हे मंगळसूत्र. इसका प्राइस क्या भाई?
तीस रुपया, तीस रुपये.
तीस रुपया.
तीस रुपये
और ये ये भी तीस रुपये है.
तीन रुपये.
हाँ, सब तीस रुपया.
इकडे सर्व तीस रुपये आहेत. आणि मुकुट का प्राइस क्या है?
मुकुट है सर, ये दो सौ बीस का है, ये साढ़े तीन सौ का एक राजा, ये एक सौ अस्सी रुपये का है,
साढ़े तीन सौ.
एक सौ.
ये एक सौ अस्सी रुपये,
हे बघा, हे एकशे ऐंशी आहे. आणि हे कितना?
ये साढ़े चार सौ, ये दो सौ बीस, ये साढ़े तीन सौ,
साढ़े तीन, साढ़े चार सौ.
साडेतीनशे, दोनशे चाळीस असा रेट आहे तिकडे.
आणि डोळे साधे साधे डोळे पाहिजे तर डोळे पण भेटू शकतात.
आणि हे डोळे सुद्धा आहेत जे करा घटावरती लावतात.
गटाला लावतात. कितीला?
ये तीस रुपये ला.
तीस तीस रुपयाला जोडी आहे.
तीस रुपयाला दोन आहेत.
इसका प्राइस क्या है?
ये साठ का एक है.
साठ रुपये.
हाँ, सौ का दो आएगा.
शंभरला दोन, साठला एक, ऐंशी रुपयाला, दीडशे रुपये जोडी.
ऐंशी रुपये एक, दीडशे रुपये जोडी.
आणि या इथे वेणी पण आहे. हे वीस रुपयाची ना, वीस रुपये वेणी. कापड आहे तसाच गटाची इथे ठेवणारा.
हाँ, आसान है, दहा रुपये, वीस रुपये,
दहा रुपये, वीस रुपये तुम्ही घ्याल तसा कापड आहे इथे.
पन्नास रुपये.
आणि हे पन्नास रुपये.
आ गया दीडशे रुपये.
हे बघा, हे घटावरचे चेहरे आहेत. हा दीडशे रुपयाचा आहे. त्याचप्रमाणे बांगड्या, कुंकू अशा माळा वगैरे आहेत.
पुस्तक चाळीसला.
सात पुस्तक आहे ते चाळीस रुपयाला.
हाँ, हो.
महालक्ष्मी व्रताची सात पुस्तक आहेत जी चाळीस रुपयाला आहेत.
ही घागर आहे ना आईला.
आणि हे इथे आहे देवाच्या मूर्तीपासून समई, तांब्या, तामान, दुपारत असं सर्व साहित्य या इथे भेटेल आपल्याला.
देव प्युअर आहे ना भाई?
हा बघा, तांब्या आणि पेला असलेला गडू आहे. शंभर रुपये प्राइस आहे याची.
ते प्रत्येकाच्या घरात बघायला भेटेल मंदिरात. रोज पाणी आणि आपण साखर येते.
हे बघा, एवढाच आहे.
हो.
चांगला सुंदर आहे ना.
आणि काय घ्यायचंय?
गेल्या वर्षी आम्ही गुढी पण नेली होती.
आणि हे पाट आहेत छोटे,
आहे पाठा बा, त्यातला पाट्या दिवा कसा हा?
हे बघा देवाचे देवाचं आसन थोडक्यात.
दीडशे रुपयाचा दिवा आहे.
आणि हे ते दीडशे रुपयापासून हे असे छोटे छोटे दिवे आहेत, छोटे छोटे असे हे दिवे आहेत दीडशे रुपयापासून.
दीडशे.
तर मंडळी आता Dadar वरून आपण आलेलो आहोत कांजूर मार्ग येथे आणि कांजूर मार्ग येथे माझ्या बहिणीचा देखील स्टॉल आहे आणि त्यावर देखील आता काय काय आहे ते आपल्याला पाहायला मिळेलच. हा माझा बहिणीचा स्टॉल आहे आणि या स्टॉलवर देखील असे मार्गशीर्षचे जे गुरुवार चालू होतात त्या ठिकाणी लागणारं सर्व साहित्य आहे, ज्यामध्ये आपण Dadar ला पाहिले त्याप्रमाणे मुखवटे देखील आहेत. आणि तर हे आहेत आमचे भाऊजी अनिल भोसले. तर भाऊजी आपल्याकडे हे जे मुकुट आहेत ना त्याची प्राइस काय आहे?
टू फिफ्टी आहे.
मोठ्या याची किती प्राइस आहे?
ती आहे ती दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. हे बघा टू फिफ्टी प्राइस आहे याची, अडीचशे रुपये.
ही दीडशे रुपये आहे.
आणखी ही दीडशे रुपये. आणि ह्याची
ही साठ रुपये आहे.
हे साठ रुपयापासून आहेत. आणि ही एकविरा मातेची आहे ती गोल्डनमध्ये, हा नऊशे रुपये गोल्डनमध्ये आहे, नऊशे रुपयाला.
ही नऊशे रुपये. ही नऊशे रुपये.
हे बघा, सुंदर अशी गोल्डन कलरमध्ये आहे, नऊशे रुपयाला आहे ती. त्याचप्रमाणे दागिने देखील आहेत जे घटावरती घातले जातात. त्याचप्रमाणे या साड्या आहेत, याची प्राइस काय आहे?
साठ रुपये.
साठ रुपये.
ऐंशी रुपये.
ही ऐंशी रुपये,
दोनशे रुपये.
ही दोनशे रुपये. आणखी ही सुंदर अशी डिझाईन आहे, किती?
दोनशे रुपये. दोनशे.
ही पण दोनशे, ही दोनशे आहे.
शंभरला आहे.
आणि ही आहे शंभरला. त्याचप्रमाणे आणि हे बालकृष्णाला जे वस्त्र घालतात ना ती आहेत. त्याचप्रमाणे अशा कंठ्या आहेत. आणि याची प्राइस काय?
ही तीस रुपये.
हे तीस रुपयापासून आहेत, तुम्ही घ्याल तसा रेट आहे इथे. हे बघा सुंदर अशी सजवलेली घटावरती मूर्ती आहे. त्याचप्रमाणे घावण्याचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ, बाजरी पीठ, नाचणी पीठ, उपवासाची भाजणीची पीठं, वड्याचं पीठ, आंबोळ्या वड्या, थालीपीठ, मंचुरियन, त्याचप्रमाणे गावठी पोहे, पापड, लोणचं, मसाला.
पापड, लोणचं, चटण्या वगैरे असं सगळं भेटतं. आणि जर तुम्हाला या स्टॉलवर यायचं असेल तर अ, कांजूरमधील अ, जस्मिन सुपर मार्केट आहे, त्याच्या बाजूलाच हा स्टॉल आहे कांजूर गावात, तर अ, जरूर भेट द्या. मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.